जे आहेत आमच्या मंत्रिमंडळातील सर्व सदस्य आणि आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल खासदार आणि खासदार सुनील तटकरे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष आणि मंत्री या सगळ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे विचार झाला आणि त्या विचारांती सुनेत्राताई पवार यांना राज्यसभेसाठी उभं करायचं आहे, त्यांचा फॉर्म भरायचा, हा सर्वानुमते निर्णय झालेला आहे.
तुम्ही इच्छुक होता तुमच्याबरोबर?
हो, मी इच्छुक होतो. माझ्याबरोबर ते कोण आनंद परांजपे सुद्धा म्हटलं तर इच्छुक होते. अहो, पण त्यांचा काय प्रश्न आहे? अजितदादांनी कुठे काय म्हटलंय? हे आमचे मंत्रिमंडळातले कोअर ग्रुपचे जे लीडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये अजितदादांना बोलण्यात काय अर्थ आहे? त्यांचा निर्णय थोडाच आहे, हा निर्णय सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे.
परंतु पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का? जो पक्षात
माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज? हो? काय सांगू आता?
ज्या पद्धतीनं
मी नाराज बिराज काही नाहीये, काय ठीक आहे. पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात आणि हे जे आम्ही आज नाही 57 वर्षापासून शिकतोय. शिवसेनेत असताना सुद्धा, पवार साहेबांबरोबर असताना, काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात, त्याप्रमाणे ते घेतलेले आहेत.
Bureau report, HN Network.